शिवाजींच्या पदस्पर्शाने पावन होई जी जी जी.
पावन होई जी जी पावन होई जी.
तेथेच नांगर गाढवांचा फिरवला जाई जी जी जी.
फिरविला जाई जी जी फिरविला जाई जी.
मोगली जुलमन जनता बेजार होई जी जी जी.
बेजार होई जी जी बेजार होई जी.
कारभार तेथला पाहण्याला शिवाजी येई जी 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 शिवाजी.
शिवाजी येई जी शिवाजी येई जी.
शिवाजीराजे पुण्यात आल्यानंतर कसबा गणपती बसवला गेला आणि जिजाऊंच्या आज्ञेप्रमाणे ती ठोकलेली पहार शिवाजी महाराजांनी उपटून फेकून दिली आणि ती भूमी नांगरली. नांगरली कशाने? तर सोन्याच्या फाळानं नांगरली. जगामध्ये एकच शहर असं आहे की ज्याची भूमी त्याच्या भावी राजानं सोन्याच्या फाळानं नांगरली, सोन्याच्या फाळानं नांगरली. त्यामुळे तुम्ही लोक खरंच नशीबवान आहात. शिक्षणाच्या निमित्तानं का होईना पुण्यामध्ये तुम्ही आलात की जी भूमी सोन्याच्या फाळानं आमच्या राजानं नांगरलेली आहे, आमच्या राजानं. हा आम्हाला अभिमान असला पाहिजे. आम्ही कुठे राहतो, कुठे खातो, कुठे काय करतो हे आम्हाला कळलं पाहिजे. एक होती यवन स्त्री अबला, पुण्यातलाच प्रसंग. एक होती यवन स्त्री अबला, चरितार्थाला होती पुण्याला, मता नायकीण नाव जिचे.
मता नायकीण नाव जिचे.
घरदार उद्ध्वस्तही झाले, यवनांनी धिंडवडे काढिले हदी यवना.
यवनाने धिंडवडे काढिले हजी, यवनाने धिंडवडे काढिले हजी.
ही मता बेगम नाच गाणं करून आपलं पोट भरत होती, पण मुघलांनी तिच्याही घरावरनं नांगर गाढवांचा फिरवला. तिने कैफियत मांडायला राजाकडे आली, शिवाजी महाराजांच्या पुढे उभे राहिली. राजांनी काय उत्तर दिलं? एक होती यवन स्त्री अबला, चरितार्थाला होती पुण्याला, मता नायकीण नाव जिचे. घरदार उद्ध्वस्तही झाले, यवनांनी धिंडवडे काढिले हदी
यवनाने धिंडवडे काढिले हजी, यवनाने धिंडवडे काढिले हजी.
तिला सदरे भरती बोलवून दिलं वचन मोठ्या मनान, माय मी तुला मुलासारखा,
माय मी तुला मुलासारखा,
माय मी तुला मुलासारखा, समजू नको मला पारखा, तुमच्या रक्षणा उभा देखा हदी.
तुमच्या रक्षणा उभा देखा हजी, तुमच्या रक्षणा उभा देखा हजी.
आणखीन एक पुण्यातला प्रसंग. एके दिवशी प्रकार काय झाला, एके दिवशी प्रकार काय झाला पुण्यानजीक रांज गावाला, वासनेनं घेरलं पाटलाला, घमेंडीत अत्याचार केला, आबलेच्या झोंबला शिलाला, हा गुन्हा कळला शिवाजीला, दाह दाह झाला शरीराला, बाबाजीला डेर बंद केला, हात पाय तोडण्याचा हुकूम शिवान दिला.
शिवान दिला जी शिवान दिला जी.
न्यायासाठी कुणाचा वशिला नव्हता लागला, नव्हता.
लागला जी नव्हता लागला जी.
इतका झटपट न्याय आज देखील आम्हाला अपेक्षित आहे बरं का. किमान स्त्रियांवर अत्याचार झाल्यानंतर इतका झटपट जर न्याय दिला ना तर त्या न्यायाधीशाचे पाय धुवून पाणी प्यायला मी तयार आहे, हे मी करेन नक्की. पण हा न्याय असा असला पाहिजे. त्यावेळी देखील त्याची रदबदली करण्याचा प्रयत्न एक जण करत होते, शिवाजीराजांनी त्याचं ऐकलं नाही. न्याय द्यायचा म्हणजे द्यायचा, त्याचा चौरंगा केला. हे शिवराजांची नीती. आम्ही काय शिकायचं महाराजांकडनं हे शिकलं पाहिजे. तुमच्यापैकी कोणी जर एखादा न्यायाधीश पुढे होऊन जर झाला तर लक्षात ठेवा, असा न्याय करा की जो छत्रपती शिवाजीराजांनी आमच्या केला. आणखी कशाला हा कायदा पाहिजे तो कायदा पाहिजे. महाराज आपण तेवढंच लक्षात ठेवायचं, हृदयात महाराज ठेवायचे, डोक्यात नाही, हृदयात ठेवायचे आणि तिथनं काम करून घ्यायचं. हे आपल्या खऱ्या अर्थानं शिवभक्ताचं काम आहे, लक्षात घ्या. शिवरायांनी शिवरायांनी सवंगडी जमविले अपार, अहो जमविले
अपार, अहो जमविले अपार.
तानाजी बाजी मामा शेलार जमवली.
जमवनियासाठी हिंदवी स्वराज्याच्यासाठी, हो हो जमवनियासाठी हिंदवी स्वराज्याच्यासाठी.
अफजल्याच्या पोटातून कोथळा बाहेर काढला, अहो कोथळा
बाहेर काढला, अहो कोथळा बाहेर काढला.
शाहिस्त्याच्या तोडले बोटाला जमवली.
जमवनियासाठी हिंदवी स्वराज्याच्यासाठी, हो हो जमवनियासाठी हिंदवी स्वराज्याच्यासाठी.
आग्र्यामध्ये सिंह छाव्यास.